नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे आषाढी एकादशी. ही एकादशी वर्षातून एकच वेळा येते. ही मोठी एकादशी म्हणून या एकादशीचा उल्लेख केला जातो. तर या एकादशीच्या दिवशी आपण तर उपवास करतच असतो किंवा लहान मुलं म्हणा किंवा मोठी मुलं हे उपवास करतच असतात. आपण काही उपाय, काही सेवा आजच्या दिवशी आपण करत असतो. आपल्याला वर्षभर कोणत्या एकादशीच्या वेळेस आपल्याला सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तर आपण मग आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशीच्या दिवशी आवर्जून उपवास करत असतो. तर मग उपवास करत असताना आपल्याला काही सेवा करत असताना उपाय पण करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. कारण की आपण जर सेवा केल्या आणि उपाय केलाच नाही तर मग काय होतं की आपण जे पण काही सेवा केल्या त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मग त्यामुळं सेवा पण करायची आहेत आणि मग काही उपाय पण करायचे आहे. आता बऱ्याच वेळा उपाय काय करायचा असा प्रश्न पडत असतो. आता आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, घरातले दारिद्र्य नष्ट होण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे की ती खूप कष्ट करते किंवा मुलं आहेत तुमची की नोकरीसाठी प्रयत्न करतात किंवा घरामध्ये पतीची प्रगती होत नसेल तर मुलांवरती सतत काही ना काही विघ्न येत असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला की संध्याकाळच्या वेळेस घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण काय करत असतो की हा जो महिना आहे तर हा महिना म्हणजेच की पुढचे जे 4 महिने असतात, आषाढी एकादशीच्या वेळेस काय होतं की देवशयनी या शब्दाचा असा अर्थ होतो की भगवान विष्णू शयनी अवस्थेमध्ये प्रवेश करतात आणि जे की गाढ निद्रा अवस्थेमध्ये असतात. आता या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच की दुधाचा महासागर असतो, तर त्यामध्ये शेष सर्पावरती गाढ निद्रा अवस्थेमध्ये प्रवेश करतात, तेव्हा याचे महत्त्व खूप मोठे आहे. तर हा जो काळ असतो तर हा 4 महिन्याचा काळ असतो, म्हणजेच की आत्ता चालू झाल्यानंतर पुढील ज्यावेळेस कार्तिकी महिन्यातील प्रबोधिनी एकादशी येते त्यावेळेस हा काळ संपत असतो. तर मग ह्या काळामध्ये आपण ज्या सेवा उपाय करतो, धार्मिक विधी करत असतो, तपश्चर्या करत असतात ऋषी वगैरे, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, ह्या ज्या सेवा केल्यानंतर, कारण की हे जे 4 महिने आहेत तर हे 4 महिने सगळे शुभ मानले जातात, म्हणून मग आपल्याला या महिन्यामध्ये म्हणा, 4 महिन्यात म्हणा, आपल्याला जेव्हा शक्य होत असेल त्यावेळेस आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत. तर आता सकाळी लवकर उठल्यानंतर एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, चंदन टाकून मग स्नान करायचं आहे, जेणेकरून काय होईल की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होईल. आता घरामध्ये जी मोठी मुलं आहेत, नोकरीसाठी प्रयत्न करतात किंवा सतत काय ना काय अडथळे येत असतात, तर त्यावेळेस मग त्या मुलांची अडथळे दूर होण्यासाठी थोडीशी हळद आणि चंदन टाकून मग स्नान करायला ते पाणी आपल्याला द्यायचं आहे.
आणि आजच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. पण आता तीर्थ ठिकाणी जाऊन जर तुम्हाला स्नान करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, गंगाजल असेल तुमच्याकडे तर 2 थेंब गंगाजल टाकून मग तुम्ही स्नान करू शकता. पण जरी गंगाजल नसेल तुमच्याकडे तर जे तुम्ही स्नान करण्यासाठी पाणी घेत असाल तर त्या पाण्याकडे एकटक बघायचं आहे आणि हर हर गंगे म्हणून असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे, आजच्या दिवशीच नाही तर दररोजच आपल्याला म्हणजेच की तुळशी मातेपुढं म्हणा किंवा आपल्या घरापुढं उंबरठ्याच्या पुढं रांगोळी काढायची आहे. पण आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला गोपदमची जी रांगोळी असती तर ती आपल्याला रांगोळी तुळशी मातेपुढं काढायची आहे, कारण की त्यामध्ये गायींच्या पावलांची रांगोळी असते असे म्हटले जाते. म्हणून मग ही रांगोळी आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून काढायची आहे आणि माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. पावलांमध्ये एका पावलांमध्ये कुंकू, एका पावलामध्ये हळद आपल्याला भरायची आहे. आणि एकादशीच्या दिवशी पिवळं रंगाचं वस्त्र आवर्जून परिधान करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जरी उपवास नाही केला तरी घरातील इतर व्यक्तीने जरी नाही उपवास केला, ज्या व्यक्तींनी उपवास केला नसेल तर त्या व्यक्तीला तांदळाचे जे कोणते पदार्थ असतात तर ते पदार्थ मग चुकूनही तुम्ही खायला देऊ नका. आणि घरामध्ये तांदळापासून जे कोणते पदार्थ बनत असतात, वडे म्हणा, डोसे म्हणा, अजून काही असतील, पापड म्हणा, तर ह्या गोष्टी घरामध्ये चुकूनही बनवू नका. तर मग आपल्याला काय करायचं आहे की संध्याकाळी ज्या वस्तू आपण घराबाहेर फेकणार आहोत तर त्यावेळेस काय करायचं आहे, अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण दररोजच देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करत असतो, पण कोणताही उपाय सेवा करत असताना आपण वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ती पंती घेऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ पण आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करून सेवा आणि उपाय करायचे आहेत. जरी तुम्ही देवघरापुढे बसणार असाल तरी पण तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि मगच हा आपल्याला उपाय करायचा आहे. आता तुमच्या हातामध्ये काय करायचं आहे, हातामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे आणि हळकुंड घ्यायचं आहे. जे तुम्हाला जिथे पूजेचं वगैरे साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला हळकुंड भेटेल. आणि मग हळकुंड घ्यायचे आहेत 3 आणि लवंग घ्यायचे आहेत 5 आणि मग काळी मिरी घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला मग तुम्ही हातात घेतलात तरीही चालेल किंवा एखाद्या प्लेटामध्ये घेतलात किंवा वाटीत घेतलात तरी पण चालेल. यामुळे काय होतं की नकारात्मकता दूर होते आणि मग आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि भगवंताचे नामस्मरण करायचं आहे. भगवान विष्णूंचे म्हणा किंवा माता लक्ष्मीचे नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आणि नंतर तुमच्या घरातील प्रत्येक भिंतीला जे आपण हातामध्ये वस्तू घेतल्या आहेत तर त्या वस्तू घेऊन मग घरातील प्रत्येक भिंतीला टच करायचं आहे. आणि टच करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणतच मग टच करायचा आहे. यानंतर मग काय करायचं आहे, त्या वस्तू मग आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे घराबाहेर घेऊन यायचे आहेत. आणि घराबाहेर आल्यानंतर घरावरून त्या ज्या वस्तू आहेत तर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या घरावरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि घराच्या बाहेर जिथे कुठे म्हणजेच की थोड्याशा अंतरावर त्या वस्तू आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. टाकताना कुणाचाही त्यावरती पाय पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा मग कोणाच्या घरासमोर वगैरे त्या वस्तू टाकू नका, जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी मग तुम्ही ह्या वस्तू टाकू शकता. किंवा मग तुम्ही थोड्याशा अंतरावरती पण टाकलात तरीही चालेल. यानंतर मग काय करायचं आहे, घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर अगोदर घराबाहेरच हातपाय धुवायचे आहेत आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात आणि मग आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि मग त्यानंतर भगवान विष्णूंना प्रार्थना करायचं आहे. तुमच्या मुलांना जी कोणत्या अडचणी आहेत, संकटे येत असतील तर त्याबद्दल सांगायचं आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे तर जी कोणती समस्या असेल त्याबद्दल सांगायचं आहे. त्या अडचणी समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे आणि मग भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हटलात तरीही चालेल. आणि मग आपल्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, एक लवंग घ्यायची आहे आणि 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. आणि या वस्तू घेतल्यानंतर आपल्याला देवघरापुढेच बसायचं आहे आणि त्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आपल्याला 108 वेळा. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू काय करायच्या आहे, जिथे तुमचं तुळशी वृंदावन असेल तिथे तुळशी मातेच्या तिथे मग मातीमध्ये आपल्याला ह्या वस्तू पुरून ठेवायच्या आहेत. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते. कारण की तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच रूप मानले जाते, त्यामुळे घरातील कोणत्याही पैशाच्या समस्या असतील तर त्या दूर होतात. म्हणून ही जी संधी आहे तर आपल्याला वर्षभर पुन्हा ही संधी नाही, म्हणून मग हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.